आज सकाळची शाळा आहे का माऊली?
हा.
माऊली सकाळी सकाळी लवकर उठला. पाऊस आला होता का रे रात्री?
हा,
हम्म.
मग परत यायला लागला.
दे ना गाडी पुसायला काहीतरी. चहा नाही प्याला तू?
आ?
चहा नाही प्याला का बर?
नाही, चहा पिऊन नाही दिला मम्मीने.
चहा पिऊन दिला नाही अजून. ते साईचं तनूचं अजून आवडतंय.
तसं आई सांगू बर का, ती चहा पिते, मला नाही पिऊन दिला मम्मीने.
हा
जायचंय.
दे ना चहा, दे ना त्याला. त्यांचं आवडतंय अजून. चहा पिऊन जायचं, गाय नाही करायची.
गाडी जाऊ का?
काढ चप्पल. तर मित्रांनो, इकडं सोयाबीन पेरायचं काम चालू आहे बघा. सकाळी सकाळी हा छोटा ट्रॅक्टर आलेला आहे या ठिकाणी.
आले ते राम मामा.
कोण? राहुल मामा. तर मित्रांनो, आता साई आणि तनू ते पण आले, त्यांना शाळेमध्ये सोडायचंय. लय वेळ लागला
ही बाई, हिला आज टाइम लागला तनूला.
का बरं?
पोट दुखत, हे होतंय, ते होतंय.
मग आता शाळेमध्ये ग बाई. काय ग, शाळेत जायचं नव्हतं का आज?
चाले ते नाटक. नवीन ड्रेस घालायचा आहे, पोट दुखत आहे.
<laughs> नवीन गाडी जायचं का या? पण मग पाऊस झालाय रात्री, त्याच्यामुळे आपण मोटरसायकल जाऊ. रस्त्यात खूप चिखल आहे. हा, मोटरसायकल जायचंय आपल्याला.
ते शिकायला उठले तेव्हा ही उठली झोपातून.
बाय.
Bye bye Tata.
खतम.
बाय बाय, खतम.
आम्ही शियू.
हा, बाय बाय. मस्ती करू नका, अभ्यास करा बर का.
हिला तर आणून मारून बसवलंय गाडीवर.
हा.